एका दिवसाची गोष्ट आहे. वडिलांनी पाहिले की त्यांचा मुलगा रमेश घराच्या लॉनमध्ये बसला आहे. तो रमेशकडे गेला आणि त्याला विचारले, काय झाले बेटा, गप्प का बसला आहेस? मी काहीतरी विचार करतोय बाबा, रमेशने उत्तर दिले. तू काय विचार करत आहेस हे मलाही कळू शकेल का? वडील बोलले. मी विचार करतोय बाबा, माझ्या आयुष्याची किंमत काय आहे? तेव्हा वडील हसले आणि म्हणाले, चांगले आहे, जर तुला तुझ्या जीवनाची किंमत खरोखरच समजून घ्यायची असेल तर मी सांगतो तसे कर. वडिलांनी त्याला एक दगड दिला जो दिसायला साधा होता आणि म्हणाला, बेटा, हा दगड बाजारात घेऊन जा. हा दगड हातात घे आणि तिथेच बस. त्याची किंमत कुणी विचारली तर काही सांगू नकोस, फक्त तुझी दोन बोटे वर कर. रमेश बाजारात गेला आणि वडिलांनी दिलेले दगड हातात घेऊन एका जागी बसला. रमेश काही वेळ तिथे बसला होता तेव्हा एक म्हातारी बाई त्याच्याकडे आली आणि विचारली, बेटा, या दगडाची किंमत काय आहे? रमेश काहीच न बोलता वडिलांच्या सांगण्याप्रमाणे फक्त दोन बोटे वर केली. दोनशे रुपये. ठीक आहे, मी हा दगड दोनशे रुपयांना विकत आहे. मी विकत घ्यायला तयार आहे. हा दगड मला दे, म्हातारी बोलली. म्हातारीचे बोलणे ऐकून रमेशला आश्चर्य वाटले. साध्या दिसणाऱ्या दगडाची किंमत दोनशे रुपये देऊ शकतो याची त्याला कल्पनाही नव्हती. बरं, रमेश दगड न विकून तो घरी आला. घरी आल्यानंतर रमेशने वडिलांना सर्व प्रकार सांगितला. तेव्हा वडील रमेशला म्हणाले, यावेळी तू संग्रहालयात जा, तिथे या दगडाची किंमत कोणी विचारली तर पूर्वीप्रमाणे दोन बोटे वर कर. रमेश दगड घेऊन संग्रहालयात गेला. तिथे एका माणसाने त्याच्या हातातला दगड पाहून विचारले, याची किंमत काय आहे? रमेश काहीच बोलला नाही, फक्त दोन बोटे वर केली. वीस हजार रुपये. ठीक आहे, मी ते तुमच्याकडून वीस हजार रुपयांना विकत घेईन, तो माणूस बोलला. हे ऐकून रमेशला आश्चर्य वाटले. त्या दगडाचे कोणी वीस हजार रुपये सुद्धा देऊ शकतो यावर त्याचा विश्वास बसत नव्हता. दगड विकण्यास नकार देत रमेश घरी आला. तर रमेशने वडिलांना सर्व प्रकार सांगितला. तेव्हा वडील म्हणाले, आता मी तुला शेवटच्या ठिकाणी पहा पाठवतो. आता तू हा दगड एका मौल्यवान दगडाच्या दुकानात जा आणि तिथेही कोणी तुला त्याची किंमत विचारेल तर काही बोलू नको, पूर्वीप्रमाणे दोन बोटे वर कर. रमेश ताबडतोब मौल्यवान दगडांच्या दुकानात पोहोचला. त्याच्या हातातील दगड बघून दुकानदार लगेच त्याच्याजवळ आला आणि म्हणाला, अरे, तुझ्याकडे हा दगड कसा? मी अनेक वर्षापासून हे शोधत आहे. हा दगड तू मला दे.
मला सांग, त्याची काय किंमत घेणार? रमेशने काहीही न बोलता दोन बोटे वर केली. चांगले, मी दोन लाख रुपये तुला देत आहे. मी आता तुला दोन लाख रुपये नाही, मी दोन कोटी रुपये तुला देईल, पण तुझ्याकडून हे मी विकत घेईल. तो माणूस बोलला. एवढे पैसे ऐकून रमेशचे डोळे आश्चर्याने फिरले. ही किंमत त्याच्या विचाराच्या पलीकडची होती. मग तो दगड न विकून रमेश घरी आला. घरी आल्यावर त्याने वडिलांना सांगितले, बाबा, या दगडासाठी कोणी एवढे रुपये द्यायला तयार आहे यावर माझा विश्वास बसत नाही. हा दगड कसला आहे जो काहींना दोनशे, काहींना वीस हजार, काहींना दोन लाख, काहींना दोन कोटी रुपयांना खरेदी करण्यास तयार आहेत ह्या दगडाला? शेवटी त्याची किंमत काय आहे बाबा? वडिलांनी रमेशला समजावले आणि म्हणाले, बेटा, तू मला तुझ्या आयुष्याची किंमत विचारलीस नाही का? या दगडाच्या जागी तुझा जीव ठेव आणि तुझ्या जीवनाची किंमत मोज. या दगडाची किंमत वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी होती. जीवनाचेही असेच आहे. तुम्ही स्वतःला कुठे ठेवता यावर तुमचे जी आयुष्य अवलंबून असते. जर तू स्वतःला दोनशे रुपयांच्या जागी ठेवले तर तुझे आयुष्य दोनशे रुपयांचे आहे. जर तू स्वतःला वीस हजार रुपयाच्या जागी ठेवले तर तुझे आयुष्य वीस हजार रुपयांचे आहे. जर तू स्वतःला दोन लाख रुपयांच्या जागी ठेवले तर तुझे आयुष्य दोन लाख रुपयांच्या जागी आहे. आता तू स्वतःला कुठे ठेवायचे ते तूच ठरव. लोक आपले आणि जीवनाचे वेगळे मूल्यांकन करतात. जे आपल्यावर प्रेम करतात, आपल्याला आपले मानतात, त्यांच्यासाठी आपण सर्वस्व आहोत. पण ज्यांना फक्त आपला वापर करायचा आहे, आपला फायदा घ्यायचा आहे, त्यांच्यासाठी आपण काहीच नाही, शून्य आहोत. आयुष्य खरंच अनमोल आहे बाळा, त्याचे फक्त तू समजून महत्त्व घे. म्हणूनच लोकांच्या बोलण्यावरून आपल्या आयुष्याची किंमत तुम्ही ठरवू नका. आपल्या आयुष्याची किंमत ही आपणच ठरवली पाहिजे. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका, भाग्यवंत ठराल. स्वामी महाराजांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील आणि सदैव स्वामींची साथ तुमच्या पाठीशी असणार. त्यामुळे तुम्ही स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करा. चांगल्या कर्माचे फळ हे नेहमी चांगलेच असते, त्यामुळे तुम्ही कर्म चांगले करा. जन पळभर म्हणतील हाय हाय आणि मी जाता राहील कार्य काय. त्यामुळे तुम्ही कर्म चांगले करा, कार्य चांगले करा. तुम्ही जर कार्य चांगले केले तर तुम्हाला तुमच्या कर्मापासून, तुमच्या ध्येयापासून कोणीच दूर नेऊ शकणार नाही.
आयुष्य थांबत नाही, ते चालूच राहतं, हेच जीवन आहे. ही जरा चल सृष्टी अव्याहत चालूच राहते. मग आपला आनंद, समाधान हे लोकांवर अवलंबून का असावं? ही जबाबदारी आपली आहे ना. आपण आशेने लोकांकडे का पाहतो? लोक काय म्हणतील? असं काहीही या जगात नसतंच, असे प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर राजेंद्र बर्वे म्हणतात. कारण आपणही लोकच आहोत ना. आणि खरंच कोणाला काहीही फरक पडत नाही तुम्ही खुश आहात की दुःखी आहात. तुम्ही सातत्याने समाजाच्या, जगाचा, आसपासच्या लोकांचा केंद्रबिंदू असूच शकत नाही. तुम्हाला वाटतं तसं कोणीही सतत तुमचा विचार करत नसतं. प्रत्येकाला स्वतःच्या काळजी या विवंचना, काम, प्राधान्यता असतात. कोणाच्याही अगदी तुमच्या जवळच्या प्रेमाच्या व्यक्तीच्याही तुम्ही चोवीस तास मनात विचारांमध्ये नसता. जर अशी तुमची अपेक्षा असेल तर ती अगदीच अवास्तव आणि अमान्य आहे. तुम्ही सतत असा विचार करत असता की लोक आपल्याबद्दल काय म्हणत असतील, काय विचार करत असतील, त्यांचा आपल्याबद्दल मत काय असेल, मी असा वागलो तर ते मला नाव ठेवतील, ते माझे कौतुक करतील का? हा तर तुमच्यात दोष आहे. कारण तुम्ही या निरर्थक विचारांना अति महत्त्व देतायत. यातून मानसिक नैराश्य जन्माला येतं. समाजात, कुटुंबात वावरताना आपली एक प्रतिमा असावी असं प्रत्येकाला वाटतं. यात चूक काही नाही. लोकांनी आपलं कौतुक करावं असं प्रत्येकाला वाटणं चूक नाही. खरं तर कौतुकाचे दोन शब्दांनी तुम्हाला प्रोत्साहनच मिळते, आणखी चांगलं करण्यासाठी तुम्हाला उत्साह येतो. पण लोकांनी सातत्याने आपल्याकडे लक्ष दिले पाहिजे, माझे कौतुक केले पाहिजे हा अट्टहास मात्र नको. तुम्ही कर्म चांगले करा. कर्म जर चांगले केले तर तुमची ख्याती आपोआपच वाढत जाते. यासाठी तुम्ही स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करा. सहमत असाल तर होय स्वामी आई मी तुझेच बाळ आहे असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.